ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
जवळवाडी आपल्या सर्वांच्या साक्षीने उपस्थित होतोय. जोरदार टाळ्यांचा गजर करूयात आणि स्वागत करूयात भैरवनाथ गोविंदा पथक जवळवाडी. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती महाराज की जय. भवानी, हर हर. धन्यवाद. मंचावरील सर्वच प्रमुख मान्यवरांच्याकडून युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन. शुभ बाप्पा मंगलमूर्ती. छत्रपती दहीहंडी महोत्सव 2024 आणि या निमित्तानं मंचावर सुरू असलेला हा उद्घाटन सोहळा भैरवनाथ गोविंदा पथक जवळवाडीचे मार्गदर्शक, व्यसनमुक्तीसाठी सदैव आग्रही असणारे व्यक्तिमत्व सन्माननीय बाबा जवळ यांचं आम्ही सहर्ष हार्दिक स्वागत करतोय. शिवाय कळसकर आणि दहीहंडी फोडून उद्घाटन सोहळा संपन्न करतायत शिवानीताई आणि त्यांचे सर्व सहकारी. विकास देशपांडे, मेढा नगरपंचायतीचे सन्मान्य नगरसेवक विकास देशपांडे यांचं देखील सहर्ष हार्दिक स्वागत आहे आणि विनंती आहे भैरवनाथ गोविंदा पथक जवळवाडी यांना आपण सलामी द्यावी.
माजी नगरसेवक सन्माननीय सागरजी पावशे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सागरजी पावशे यांना विनंती आहे, आपलं स्वागत होतंय, त्याचा स्वीकार करावा. माजी नगरसेवक सागर पावशे. त्याच पद्धतीनं भारतीय जनता पक्षाचे युवा मोर्चाचे अध्यक्ष उपाध्यक्ष सन्माननीय पैलवान सनी साबळे यांचं देखील सहर्ष स्वागत आहे. शिवनेरी गोविंदा पथक, कृपया आपण सलामीसाठी सुरुवात करा. शिवनेरी गोविंदा पथक, पैलवान सनी साबळे यांना विनंती आहे. भाजप युवा मोर्चाचे उपाध्यक्ष पैलवान सनी साबळे यांचं देखील सहर्ष स्वागत. चला वेळ घालवू नका. शिवनेरी गोविंदा पथक.
सलामीसाठी 5 थर लावण्याचा हा यशस्वी प्रयत्न. मैदानामध्ये उपस्थित आहे श्रीकृष्ण गोविंदा पथक आणि सर्वात वरील पाचव्या थरावरील गोविंदानं या ठिकाणी यशस्वी सलामी दिलेली आहे. अभिनंदन श्रीकृष्ण गोविंदा पथक मेढा. यानंतर विनंती असेल भैरवनाथ गोविंदा पथक जवळवाडी आणि शिवनेरी गोविंदा पथक तासगाव सांगली. एक विशेष सूचना, श्रीकृष्ण अत्यंत शांततेत शिस्तबद्धरित्या या ठिकाणी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. सातव्या थरावरील गोविंदा छत्रपती दहीहंडी फोडण्यासाठी प्रयत्नशील.
शांत, व्यवस्थित,
क्रेन ऑपरेटर आपण लक्ष द्यायचंय.
व्यवस्थित. चला प्या
सातव्या थरावर हंडी फोडता येईल अशा पद्धतीने क्रेन ऑपरेटर आपण सहकार्य करायचंय.
शांत सगळे. चल बाळ, शिस्तात उभा राहा. पटकन ठिकाणावरती उभा राहा. धर हंडी, धर वरती, हंडी धर बाळ.
सातव्या थरावरील हा गोविंदा या ठिकाणी हंडी फोडतोय. अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग.
शिस्तात उतरा,
अभिनंदन शिवनेरी गोविंदा पथक.
शिस्तात उतरा.
अतिशय सुंदर अशी ही त्यांची मानवी मारुतीची रचना. शिवनेरी गोविंदा पथक आपलं पारितोषिक शिवनेरी गोविंदा सन्माननीय माजी स्वीकारावे. टाळ्या वाजवून या गोविंदा पथकाचं आपण कौतुक करूयात, अभिनंदन करूया. सन्माननीय माजी उपनगराध्यक्ष मनोज भाऊ शेंडे आणि शिवानीताई यांच्या शुभहस्ते या ठिकाणी ही विजेती ट्रॉफी आणि रोख बक्षीस या शिवनेरी गोविंदा पथक यांना विजेती ट्रॉफी आणि 3,33,333 रुपयांचं पारितोषिक मान्यवरांच्या शुभ हस्ते प्रदान केलं जात आहे. छत्रपती दहीहंडी महोत्सव 2024च्या निमित्तानं विजेता स्पर्धक शिवनेरी गोविंदा पथक, तासगाव, जिल्हा सांगली. शांततेत सर्वांनी मैदानामधून जायचंय. अभिनंदन शिवनेरी.